नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपली बॅच नं बॅच नंबर ही पंचेचाळीसावी आहे. म्हणजे जवळजवळ दहा अकरा अकरा वर्षे झाले, दहा अकरा वर्षे आपण पोल्ट्री व्यवसाय करतो मित्रांनो. तर तेव्हापासून आपली बॅच नंबर ही पंचेचाळीसावी आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो सव्वा चारशे पक्षी आता शिल्लक आहे. संपूर्ण कावेरीचा पक्षी मित्रांनो, मादी संपूर्ण. तर ह्या मादीमध्ये एक तीस चाळीस नर आहे मित्रांनो. हा का समोर नर दिसतोय तुम्हाला, पाहत पाहू शकता, तूर आहे त्याला. तर याच्यामध्ये चाळीस तीस चाळीस ते पन्नासच्या आसपास नर आहे, बाकीची मादी मित्रांनो संपूर्ण. आणि याच्या याला आज पंचवीस दिवस पूर्ण झालेत मित्रांनो. तर याचे पूर्ण डोस पण झालेत आणि याची विक्री चालू आहे मित्रांनो. तर पहा, कोणाला जर पक्षी घ्यायचा असेल तर संपर्क करा अंड्यासाठी. एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो कावेरीचा आपल्याकडे. आणि एकदा म्हणजे पहिले दोन दिवस आपण गुळ पाणी, नंतर तीन दिवस अँटीबायोटिक केलं आहे आपण यांना दिलं आहे. त्याच्यानंतर सातव्या दिवशी लसीकरण केलं आहे, चौदाव्या दिवशी लसीकरण केलं आहे आणि एकविसाव्या दिवशी लसीकरण केलं आहे मित्रांनो. आणि एकदा इंजेक्शन केलं आहे आपण त्यांना हॅविटॅन ॲमिकेशनचं. तर मित्रांनो, एकदम निरोगी आणि सुदृढ आणि नंबर वन क्वालिटीचा टॉप क्वालिटीचा पक्षी आपल्याकडे कावेरीच्या विक्रीसाठी. याची विक्री चालू आहे मित्रांनो. आपलं आपण याची विक्री न प्रति नगाप्रमाणे याची विक्री करतो. आणि ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जाय जाय मित्रांनो. आपण कुठेही पक्षी पोहोच करीत नाही. तर ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी स्वतः फार्मवर यायचं आहे आणि पक्षी घेऊन जायचा आहे. आणि येताना कॅरेट घेऊन यायचे मित्रांनो. एका कॅरेटमध्ये एक पंधरा ते सोळा पक्षी बसतात. आत्ता आहे या वजनाचे आणि या साईजचे. तर एक अडीचशे दोनशे साठ दोनशे सत्तर ग्रॅमच्या आसपास पक्ष्याचं वजन आहे मित्रांनो. काही तीनशे ग्रॅमपर्यंत भरू शकतो. तर पहा मित्रांनो, ज्यांना कोणाला आवड आहे, सवड आहे, छंद आहे कुक्कुटपालनाचा आणि एकदम गॅरंटेड फिक्स गॅरंटेड माल आहे मित्रांनो. तर पाहू शकता, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.